नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कापूस उत्पादक शेतकरी तसेच सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना हेक्टरी 5000 रुपयाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये या मदतीची घोषणा झालेली आहे. कापूस उत्पादक शेतकरी तसेच सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना हेक्टरी 5000 रुपये त्यांच्या डायरेक्ट DBT link खात्यामध्ये, डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. पुढील महिन्यात याचा gr जुलै महिन्यामध्ये ही रक्कम थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. कापूस उत्पादक शेतकरी यांचे झालेले नुकसान तसेच सोयाबीन उत्पादक शेतकरी मागील वर्षामध्ये झालेले नुकसान या संदर्भात ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, त्यासाठी नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.